मित्रांनो, पाच वाजून बावन्न मिनटं झाल्यात. अं, सगळं घरचं झालं, पाणी टाकाटक खटाखटमध्ये झालं आहे. असं मस्तपैकी झालं आहे अंगणात वातावरण. तर गुरं आल्यात आपली मस्तपैकी. ईशाल सर बसले तिथं, ईशाल सर आहेत. मी आता ईशाल सरपासूनच उठून आलो. आमचे गुरं बी आल्यात जवळपास, आल्यातच म्हणायचं. आणि मोनाताई आमची हांडा भरून घेऊन आली. आमच्या मोनाताईची एंट्री झाली मस्तपैकी. ये देखो. कैसा देखा है. <laughs> ही आहे मोना. बघा, थांबा, इथे जवळ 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 आल्या नीट दिसते आमची मोना. <laughs> चौकशी असते बघा. असं आहे. आणि अं, अनबाच्या गुरांनी टर्न मारलेला आहे वरच्या साईड. आमची बॅलन्स माग माग तो आद्या आला इकडून. हो ए कर चांगल्या आला. आणि ही ही एक बारकी चांगळीने एक मोठा चांगळा इकडून आलाय आणि ही सगळ्यात छोटा चांगळा इथून आलाय. अं? ये देखो कौन आ गया है. काकी, काकी, गुरु आल्यात होय. जाऊन संग्राम, मम्मीला म्हणा गुरु आल्यात. असा आहे विषय मित्रांनो. सायंकाळचा टाइम झालेला आहे. आणबावची तिकडे जाऊ घरी बल्ब लावलाय तो, त्यांनी गुरं बांधून टाकली आता. ए संग्राम, तेवढं जायचा कप्पा उघड रे. आद्या, उघड रे जायचा कप्पा. हा, वरचा वरचा उघड, वरचा उ- उघड की नुसता बाहेर वाढायचा आहे. संग्राम, उघड. जायचा कप्पा उघडायचा, वरचा बाहेर वाढायचा नुसता. हा, बस. है गुरं बघा, चला नाही. है गुरांचं काय समजतच नाही. संध्याकाळचं गुरं लय दमान चालतात. उगं निसती उगं बळत चालायचं. खाली यायचं जाताना उड्या हाणे जातात आणि येताना बळत येते. चल. दिदाबाईचा आमच्या फोन येतोय, कशाला येतोय काय माहीत नाही, पण येतोय. आमची टीम आली मित्रांनो. अशा प्रकारे आब आलेले आहे. तो इधर से देख लो, देख लो, ये आ गए गुरा. ये ऐसा होता है हमारे इधर, ऐसा ही होता है. चलो, मैं बैठता हूँ, लगेच गुरं बांधता हूँ. चलो हे मित्रांनो, गुरं फिर बांध झाले. आमचा अण्णा चालत आहे घराकडे आणि मी असं फिरतो इकडे टाकडा माकडा. तीन मिनिटाचा काढला, आता किती मिनिटाचा काढावं लागेल मला असा अंदाज आहे. <clears throat> अं, सात सात मिनटं इकडे तिकडे करतो. कसं आहे माहिती आहे का, इकडे तिकडे करून धावलेलं मजा राहते. रोजचं रोज धावण्यात मजा असते. काय सकाळचं संध्याकाळचं मजा करायची थोडीफार पोरांसोबत. असं तसं कळ उगावले मस्तपैकी. असं झालं वातावरण, लाल झरत झाले हो का आबाळ हो, असं झालंय, असं मस्त झालंय. सायंकाळचा टाइम झालाय, उकाडतंय भरपूर प्रमाणात मित्रांनो, लय उकाडतंय. उकड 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 जार झालोय, नुसतं उकारतंय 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 त्याच्या मायला. आता उकडून उकडून हाल झाले बेकार आणि सगळंच बेकारी होत चालली, बाकीच नाही काय. आमचे आदरणीय आबा आता चहा चहा घेत आहेत मस्तपैकी, काय अडचण नाही. आणि असा विषय आहे मित्रांनो, बाकीचं नाही काय. छगभाव काय करतोय काय माहिती, छगभाव बसतोय गाई पाणी तुम्हाला तिकडे जातो धावतो मस्तपैकी, काय अडचण नाही. आमचे आप्पा तो का दिसले का? आमचे आप्पा बसतायत गुरं पाणी, अण्णा बसल्यात कट्यावर, आका पडती शेंगा, सगळ्यांचं पद्धतशीर कामं चालू आहेत. छगभाव तिथं सगळ्यांना तिथं पाणी करतोय, तो तिथं आकाश शेंगा फोडती माझ्या बोटाच्या वरती आणि अण्णा हो इथं मध्ये बसले. असं सगळ्यांचं चाललंय सायंकाळचं नियोजन कामाचं. काय रिलॅक्स झाल्यात, काय जे अजून चालू आहेत. गुरावाल्यांना ऑन ड्युटी रोज कंटिन्यू जाणे येणे का वापस, दहाला सोडायची आणि सहाला यायचं, ऑन ड्युटी आहे रोज. माझं कसं आहे, आबाला काय काम असलं, आबाला कुठं जायचं असलं तर माझ्याकडं असते, नाही तो वन आबाकडे असते, रानातलं आपल्याकडे असते वन ड्युटीमध्ये. हो आता दिवस पाय लाईट झाली, त्यामुळे मित्रांनो काय होते माहिती आहे का, रातच्याला नाही दादारी धरायची बारी, दिवस दर राईट लाईट राहते आपल्याला. जाने ये जाने क्यों जाने क्यों तो कधी गाजते कसं बघा पट्याला. असा विषय टॉपचा. गहिनी सकाळी पिरूच उपसून काढला, बांधला हो का असं खचाक दिसून तिकडे. त्याच्या मायला गुरांना काय समजतच नाही बघा. असलं गुरं कुटाणा करून ठेवतात आणि आम्हाला निस्तारावं लागते. काय करावं आता ह्याला.
आमच्या काळ्या जैनीची तिथं जागा आहे, काळ्या जैनी तिथंच असते. तेव्हा इथं मध्ये बांधायचं होतं. हो काय पांढऱ्या वस्त्राला पण आम्हाला म्हणलं इकडं अडकलं इकडंच बांधा, तिकडं लय झाले घाणगुण. आपला चिखलापासून थोडं सेफ्टी ओके मध्ये. काय म्हणायचं तुम्हाला? तो का कोंबड्यांनी काय त्याला देवार परमेश्वर परमेश्वरा कसं करायचं असं केल्या. कोंबड्या बसते दरवाजा दरवाजा ते आत. मगाशी संग्रामला उडायला लावला होता. आओ जाओ घर तुम्हारा. मित्रांनो, दिवाळीवरनं दिवाळीला आलेली गँग पुणे, पुण्याचं गँग सगळं गेले वापस. पुण्याचं कोण राहिलं नाही वस्ती. बरीच जण आलती, गेली आली, अजून पुढच्या सणाला येते. आणि हो का फिरस्ती कुत्री दिसली का तो का चाललंय तो का. ही इतकी ताप देतात ना मित्रांनो आम्हाला. आम्हाला कुत्री सांभाळायची, बारीक पिलं सांभाळायचं राहिलं नाही. कुत्री येऊन चावते, तुम्हाला अनुभवाची कुत्र्याला चावल्याला लावलं होतं मी. त्यामुळे कुत्री सांभाळायचंच आम्ही तर सोडून दिले. चावलं की टिकत नाही काय नाही, अवघड होतं विषय. बंदच करून टाकले, नकोच म्हणलं, धंदाच नको. काय तुझ्या मायाला कुटाणाच नको. हो कोंबडे करते तिकडे टॉक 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 टॉक. कोंबड्यांचं काय चाललंय काय माहिती. काय बा कोंबड्या अजून सरत ते काय सांगावं आता. तेव्हा त्या आईला मला कुसा टोचतंय काय ना, पेंटीला कुसाची टाकलंय मागणं कुठतरी टोचतंय. आणि तेव्हा ती हरामखोर वासरू फटा चाटतंय त्या पिरूचा. काय करायचं तरी कळते का? जरसं माणूस म्हणजे नाही आडमुठा असतं, खरंच आडमुठा असतं राव. जातच बेकारी, जातीत बदल करा. जात गावरान पण दूध निघत नाही. ह्याला दूध जास्त निघतंय म्हणून सांभाळायचं नाही तर काय त्याच्या आईला. हा सांभाळी नसते तरी परवडले असते असली. कंटिन्युअली चाललंय असं रोज. बघू आता दोन दिवसात फटाकले कामं चालू होते. कामं चालू झाली की कामं धावणार, घरी असले घरचं धावणार, त्यात काय वांधाच नाही. रानात गेले की रानातलं तसं लई नाही काय, पण रोज कंटिन्यू करायचं कार्य आपलं कंटिन्यू, रोज रोजची रोज रोजची रोज. तुम्ही कटाळा नाही, तुम्ही कटळू शकत नाही आणि मी बी टाकाय कटाळणार नाही.
काय असं आहे आपलं विषय खोल, आपला विषय खोल आहे म्हणूनच आपण गोल आहे. Draw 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 ए draw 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 draw. हे क्या हुआ, कैसे मचे आणि हात पाय पीत पाय धुले तो का त्याची ड्युटी संपलेली आहे. कसंही चला मित्रांनो, ह्या गोष्टीवर मी करतो व्हिडिओ एंड आणि भेटू आपण सकाळच्या भागात मस्तपैकी. चला बाय बाय.